लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीच्या दर्गाच्या इनामी जमिनीवरील होत असलेला रोड थांबवा. या इनामी जमिनीवर कोर्टाचा मनाई हुकूम आहे. अजय गंगावणे. बातमी फुलंब्री. औरंगाबादच्या फुलंब्री येथील हजरत सय्यद जमाल शाह वली दरगाहची इनामी जमीन गट क्रमांक तीन व सर्वे नंबर एक मध्ये वक्फ मंडळाच्या विना परवानगी होत असलेले रस्त्याचे काम तात्काळ थांबवण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, फुलंब्री ते कान्होरी रस्त्याचे काम हे फुलंब्री येथील ग्रामदैवत हजरत सय्यद जमाल शाह वली दरगाहच्या इनामी जमिनीतून दर्गाला खेटून करण्यात येत आहे. सदरील जमिनीची नोंद महाराष्ट्र शासन राजपत्र एकोणीसशे त्र्याहत्तर वक्फ गॅझेटमध्ये दर्गाच्या नावाने आहे. सदर संपत्ती ही दर्गाची असल्याने वक्फ मंडळाच्या विनापरवानगी कोणत्याही प्रकारचे निर्माण करता येत नाही व या जमिनीवर आठवडी बाजार संदर्भात जैसे थे परिस्थिती कायम ठेवण्यासाठी माननीय वक्फ न्यायाधिकरण कोर्टाने नगरपंचायत कार्यालय फुलंब्रीच्या विरुद्ध स्टे कोर्ट आदेश पारित केलेले आहे, जो आजपर्यंत कायम आहे. हे दर्गा साठ गुंठे इनामी जमिनीच्या मध्यभागी आहे. आजूबाजूची मोकळी जागा सोडून हेतू परस्पर दर्गाच्या बाजूनेच या रोडचे काम होत आहे. तर ह्या रोडचे काम तात्काळ थांबवण्यात यावे, अन्यथा सदर प्रकरणात न्याय मिळवण्याकरिता लोकशाही मार्गाने हजरत सय्यद जमाल शाह वली दर्गाच्या इनामी जमिनीवर होत असलेल्या रस्त्यावरच आमरण उपोषण सुरू करण्यात येईल तथा वक्फ न्यायालयात दाद मागण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी आपल्यावर राहील, असे निवेदन फुलंब्री शहराचे नागरिक अबरार खान, अजय गंगावणे, जावेद खान यांनी उपअभियंता सामाजिक बांधकाम विभाग फुलंब्री यांना देण्यात आले आहे.
jay bhim, जय शिवराय. मी Ajay Madhukar Gangavane, Republican Party of इंडियाचा तालुका अध्यक्ष, रिपब्लिकन वार्ता यांना आज प्रतिक्रिया देत आहे. फुलंब्री येथील हजरत जमालशाह वली बाबा गट क्रमांक ती जमीन इनामी जमीन गटना गट क्रमांक तीन सर्वे नंबर एकमध्ये विनापरवानगी बा विना परवानगी रस्त्याचं काम चालू आहे. सदरील ब्याऐंशी हे फुलंब्री ते कान्होरी रस्त्याचं काम करत आहे. सदरील ह्या जागेवर वक्फ बोर्डाने ट्रिब्युनल कोर्टने आम्हाला स्टे दिलेला आहे, तरीसुद्धा हे ब्याऐंशी पी डब्ल्यू डी हा काम करत आहे. तरी हे सदरील काम न थांबल्यास तर आम्ही आंदोलन करण्यात येईल. jay bhim, जय शिवराय.
हे होते आर पी I डीचे अजय गंगावणे, फुलंब्री तालुका अध्यक्ष. आणि आपण बघत आहात रिपब्लिकन वार्ता वृत्तवाहिनी, फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी मी अकबर शहा सोबत.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.